माझं नाव गणेश राजेंद्र कांबळे. मी राहणार पंढरपूर, तिथला रहिवासी. मी आईस गोळ्याचे धंदा जे आहे ते मामाच्या गावाला मी पुण्यामध्ये ते 5 वर्षापूर्वी तिकडे गेलेलो होतो शिकण्यासाठी. मग तिथून मी शिकून आल्यानंतर मी पंढरपूरमध्ये KBP कॉलेजच्या समोर गाडा उभा केलेला आहे. तरी त्यावेळेस बर्फाचे हे दर कमी होते, खाली 40 रुपये 30 रुपयाला बर्फ भेटत होता. आता 30, 70, 80 रुपये 100 रुपयेपर्यंत बर्फाची लादी झालेली आहे. त्यामुळं कसं आहे आणि व्हरायटी भरपूर झाले बर्फ विकण्यासाठी, त्यासाठी कलरचं फ्लेवर हे सर्व नवीन नवीन आलेलं. त्यामुळं कसं आहे 2-3 रुपयाला गोळा भेटणार, आता 10, 20, 50 रुपयेपर्यंत विकावं लागतं असं.